I am Kamal. बघा, आज आपण मराठी व्याकरणची मी तुम्हाला e-book दाखवणार आहे, की मराठी व्याकरणमध्ये आपण ना संपूर्ण 4000 प्लस TCSचे प्रश्न कव्हर केले आहे. त्याच्यामध्ये 90 प्रश्न PYQ आहे आणि 10% जे प्रश्न आहे ते PYQ बेसवर आपण नवीन प्रश्न तयार केलेले आहे. तर यामध्ये आपण समासाचे 500 प्रश्न टाकलेले आहे, प्रयोगाचे 300 प्रश्न टाकलेले आहे, वाक्य रूपांतरण, वाक्याचे प्रकार असे सगळे मिळून तर याच्यामध्ये 4000 प्लस प्रश्न आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ही e-book दाखवतोय मी. बघून घ्या ही e-book, म्हणजे पूर्ण e-book बघा, 422 पेजची e-book आहे. ठीक आहे, 422 पेजची e-book आहे आणि सगळ्यात जास्त जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे प्रयोग आणि समास, त्यांचे मिळून मी 800 प्रश्न टाकलेले आहे. आणि बाकी टोटल जे पण ग्रामरचे पार्ट आहे, काळ झालं, लिंग झालं, वचन झालं, यांचे सगळ्यांचे याच्यामध्ये प्रश्न टाकलेले आहेत. ठीक आहे, तर ही एकदम 422 पेजची e-book बनलेली आहे. याच्यामध्ये तुमचे संपूर्ण महानगरपालिकेसाठी एक नंबर म्हणजे रामबाण उपाय होऊन जाईल तुम्हाला अभ्यास करायला. आणि ही e-book सगळ्याच TCS ची एक्झाम घेते त्यांना चालणार आहे. याच्यामध्ये आपण टोटली बघा सगळेच कव्हर केलेलं आहे. हे काळ झालं, याच्या अगोदर आपण प्रयोग पण सुद्धा घेतलेला आहे. यामध्ये काळ झालं, प्रयोग झालं, असं आपण सगळेच चॅप्टर याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. ठीक आहे, मी तुम्हाला संपूर्ण e-book दाखवतोय. बघा, ही काळ झालं, काळ नंतर बघा अजून एक नवीन चॅप्टर येईल. याच्यामध्ये खूप सारे आपण प्रत्येक चॅप्टरचे आपण 300 प्लस प्रश्न केले आहे. आता बघा मराठी व्याकरण लिंग याचे पण आपल्याला 300 प्लस प्रश्न दिसत आहे. अजून लिंग झालं, काळ झालं, आपण खूप सारं म्हणजे चॅप्टर पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. ठीक आहे, आणि यामधून तुमची मॅक्झिमम प्रॅक्टिस होणार आहेत. याच्यामध्ये 4000 प्लस प्रश्न आहे बघा. त्याच्यानंतर झालं मग आपण वचनचे पण 300 प्लस प्रश्न टाकलेले आहे. ठीक आहे, जे पण टॉपिक TCSला खूप जास्त मोस्ट इम्पॉर्टंट आहे ते टाकलेले आहे आणि पूर्ण आपण PYQ याच्यामध्ये घेतलेले आहे. तर तुम्हाला ही e-book घेतल्यावर PYQ काहीही करायची गरज नाहीये. ही आणि माझे YouTubeवर व्हिडिओ एवढे केले तरी खूप आहे. त्याच्यानंतर झालं लिंगाच्या नंतर बघा आपण अलंकार सुद्धा 300 प्रश्न टाकलेले आहेत. म्हणजे जे पण TCSले आहेत ते आपण संपूर्ण टोटली कव्हर केलेलं आहे. याचा बाहेर तुम्हाला काही काम बाहेर कामं जाता नाही. तर तुम्ही बघू शकता वाक्याचे प्रकार सुद्धा टाकलेले आहे. मतलब म्हणजे जे पण चॅप्टर TCSला एकदम परफेक्टली विचारतात ते आपण एकदम परफेक्टली कव्हर केलेले आहे. 4 ते 4500 प्रश्न याच्यामध्ये टाकलेले आहेत. ठीक आहे, मग झालं. त्याच्यानंतर हा बघा कोणता चॅप्टर आहे, विरामचिन्हे. पूर्ण टोटली मी हे कंप्लीट केलेलं आहे तुमच्यासाठी. विरामचिन्हे झाल्यावर बघा शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती सुद्धा विचारतात की कोणतं म्हणजे सर्वनाम आहे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. ठीक आहे, अजून समोर दाखवतो मी तुम्हाला. हे झाल्यावर शब्दांच्या जाती झाल्यावर वाक्य रूपांतर मी तुम्हाला सांगितलं ना, मी TCSचं पूर्ण स्टडी म्हणजे अनालिसिस करून ही e-book बनवलेली आहे. ठीक आहे, जर ज्याला पण ही e-book पाहिजे असेल त्यांनी मला मेसेज करा. हे स्क्रीनवर मी नंबर दाखवतो किंवा याच्यामध्ये पण माझा नंबर दिला आहे बघा, 7719915057. याच्यामध्ये स्क्रीनवर सुद्धा नंबर आहे आणि जर कोणाला हवी असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. ठीक आहे, ही e-book फक्त 51 रुपये मध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकते. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.